सस्नेह निमंत्रण. शेतकऱ्यांचाआनंदोत्सव,चिल्हेवाडी बंदिस्त पाईपलाईन पाणीपूजन सोहळा सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. शुभ हस्ते माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरददादा सोनवणे, शिवभक्त आमदार, किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी, जुन्नर. स्थळ मुक्काम पोस्ट कोळवाडी, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. शेतकऱ्यांचा आनंद उत्सव साजरा होतोय. चिल्हेवाडी बंदिस्त पाईपलाईन पाणीपूजन सोहळा संपन्न होतोय. परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी या आनंद उत्सवात सहभागी व्हावे हीच नम्र विनंती. पाणीपूजन सोहळा सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. स्थळ कोळवाडी, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले नम्र समस्त ग्रामस्थ, ओतूर, डुंबरवाडी, खामुंडी, पिंपरी पेंढार, वडगाव आनंद, आळेफाटा, आळे, संतवाडी, कोळवाडी, राजुरी, उंचखडक, गुंजाळवाडी, बेल्हे आणि गुळुंचवाडी. शेतकऱ्यांच्या या आनंदोत्सवात आपणही सर्व शेतकरी बांधवांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. धन्यवाद.